आपण राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद या माध्यमातून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत प्रचंड धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या ओबीसीच्या संरक्षणासाठी, आरक्षणाच्या संरक्षणासाठी आयोजित केलेलं आझाद मैदानावरचं हे पहिलं आंदोलन आहे. जसं मी स्वतः शिवा संघटनेच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयामध्ये पहिली याचिका दाखल केली, तसं 2 सप्टेंबर 2025चा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जो शासन निर्णय काढला, त्याच्यानंतर मुंबईच्या आझाद मैदानावर ओबीसीचं होणारं हे पहिलं आंदोलन आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी, भटके विमुक्त आणि सर्व बहुजन बांधवांना नम्र आवाहन करतो की आपण 7 ऑक्टोबर 2025ला मंगळवारी सकाळी 11 वाजता बरोबर वेळेवर 11 ते 5 आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं आपली ताकद दाखवण्यासाठी उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो. या आंदोलनात आपल्या 5 मागण्या आहेत. त्यातली पहिली मागणी आहे, दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीवर आक्रमण करणारा काढलेला जो शासन निर्णय आहे तो त्वरित रद्द करा. आणि त्याचबरोबर शिंदे कमिटी जी नेमलेली आहे, जस्टिस न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटी, या कमिटीचा सुद्धा तो GR आहे 7 सप्टेंबर 2023 आणि 31 ऑक्टोबर 2023, हे GR सुद्धा रद्द करा, ही आपली पहिली मागणी आहे. म्हणजे ओबीसीच्या आरक्षणावर आक्रमण करून ओबीसीचं राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण आणि हे आरक्षण पूर्णतः संपवण्याचं जे षडयंत्र 2 सप्टेंबरच्या GRने केलेलं आहे तो GR रद्द करा, ही आपली पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आपण घेतलेली आहे, नवी मुंबई येथील विमानतळाला ओबीसी नेते सन्माननीय दिबा पाटील यांचं नाव द्या. आमचा आगरी कोळी बांधव मोठ्या संख्येनं भूमिपुत्र म्हणून मुंबई ठाण्याच्या परिसरामध्ये आहे आणि आदरणीय दिबा पाटील यांचं ओबीसीमध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. मंडल कमिशनपासून त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून अशा ओबीसी नेत्यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या, ही आपली दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आपण घेतलेली आहे, जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून तुम्ही आरक्षण देणार असाल तर त्याच धर्तीवर त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये लिंगायत आहेत, धनगर आहेत किंवा बंजारा आहेत, कोळी आहेत, याही जाती समूहांना हैदराबादचं गॅजेटियर लावून ताबडतोब त्यांना त्या त्या प्रवर्गाचं आरक्षण द्या, अशा प्रकारची आपली तिसरी मागणी आहे. चौथी मागणी आपण केलेली आहे, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने प्रचंड मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अनेक गावांमध्ये गरिबांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि म्हणून तातडीनं महाराष्ट्र सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये हा तातडीनं निधी देण्यात यावा, मदत करावी आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळं आणि पूर परिस्थितीमुळं त्यांना ताबडतोब आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कर्जमुक्त करावं, अशी आपली चौथी मागणी आहे. आणि पाचवी मागणी घेतलेली आहे की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जिवंत असताना तर न्याय मिळतच नाही, पण मृत्यू झाल्यानंतर सुद्धा अवहेलना होते, अशा अनेक घटना महाराष्ट्रात पुढे येत आहेत. वेगवेगळ्या धर्मियांमध्ये अंत्यसंस्काराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग वीरशैव लिंगायतात असेल किंवा हिंदू समाज बांधवांमध्ये असेल, मुस्लिममध्ये असेल, ख्रिश्चनमध्ये असेल, त्यांना स्मशानभूमीच्या जागेची आवश्यकता आहे. आणि म्हणून शासनाने एक धोरण ठरवून महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, शहरात त्या त्या समाज बांधवाच्या प्रथा परंपरेप्रमाणे अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीची जागा त्वरित उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारच्या ह्या पाच मागण्या आपण उद्याच्या प्रचंड धरणे आंदोलनामध्ये घेतलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आणि मुंबई विमानतळाला ओबीसी नेते आदरणीय दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून आर्थिक मदत मिळवण्यासाठी आणि हैदराबाद गॅजेटियरमध्ये जसं मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्याच धर्तीवर लिंगायतासह इतर समाज बांधवांना सुद्धा तातडीनं आरक्षण द्या आणि स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून द्या, ह्या मागण्या घेऊन आपण राज्यातलं आझाद मैदानावरचं पहिलं आंदोलन हे उद्याच्या 7 ऑक्टोबर 2025ला मंगळवारी ठेवलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्माच्या ओबीसी बांधवांनी, त्या ओबीसी प्रवर्गामध्ये 861 जाती आहेत, त्या 861 जातीच्या समाज बांधवांनी तातडीनं आपण नियोजन करावं आणि हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावर उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा, जय ओबीसी.